स्मरणिका प्रकाशन सुद्धा या ठिकाणी करण्यात येत असते की आपल्या समाजामध्ये असणारे जे काही होतकरू कवी कलावंत आहेत त्यांची लेख कविता या माध्यमातून आपण आपणापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. तसेच क्रीडा क्षेत्रामध्ये ज्या विद्यार्थ्यांनी नैपुण्य प्राप्त केलं अशा सुद्धा विद्यार्थ्यांच्या ठिकाणी गौरव होत असतो. तसेच या समाजासाठी झटणारे सामाजिक कार्यकर्ते यांचा सुद्धा या ठिकाणी आपण सत्कार करतोय. दरवर्षी आपण या ठिकाणी सामूहिक विवाह सोहळा सुद्धा साजरा करत असतो, परंतु यावर्षीला आपल्याकडे कुठल्याच विवाह सोहळ्याची नोंद झाली नाही आहे. त्याचप्रमाणे जे काही आपल्या समाजामध्ये असणारे वर्ग 10वी आणि 12वीचे गुणवंत विद्यार्थी असतो त्यांचं साहस, ताकद, प्रेरणा मिळावी या दृष्टिकोनातून त्यांचा पण सत्कार या कार्यक्रमाच्या निमित्ताने होत असतो. हे सगळं होत असताना ज्या काही ग्रामीण भागामधील आपला समाज बांधव असेल, शहरी भागामध्ये असेल, गरीब शेतकरी, नोकरदार किंवा एखादा उद्योजक व्यावसायिक या सगळ्यांच्या सहकार्याने त्यांनी केलेल्या तन्मन धनाने त्यांचं सहकार्य आपल्याला लाभलं आणि म्हणूनच आपल्याला आज हे 28 वर्ष पाहायला मिळतं आहे. या ठिकाणी मी मा मानिका देवीच्या कृपा आशीर्वादाने या कार्यक्रमाची सुरुवात करत आहे. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी श्री देवीदासजी जांभुळे सर हे अध्यक्षस्थान भूषवतील अशी मी त्यांना विनंती करतोय. मंडळाचे कार्यकर्ते त्यांना या ठिकाणी स्टेजवरती आणतील. आपण थोडं टाळ्यांनी त्यांचं स्वागत करावं. या परिचय मेळाव्याचे उद्घाटक म्हणून श्री रामदासजी हनवते, राजनांदगाव, छत्तीसगड या ठिकाणी ते उपस्थित झाले आहे. त्यांनी उद्घाटक म्हणून आपलं स्थान भूषण करावं. हनवते साहेब, राजनांदगाव. प्रमुख पाहुण्यांच्या पंक्तीमध्ये श्री आत्मारामजी चौखे, यवतमाळ या ठिकाणी उपस्थित झालेले आहे. त्यांनी सुद्धा प्रमुख पाहुण्यांचं स्थान भूषवावं. आत्मारामजी चौखे, यवतमाळ. आमचे जे काही कार्यकर्ते आहेत त्यांनी त्यांना सन्मानाने स्टेजवरती आणावं. आत्मारामजी चौखे, यवतमाळ.
आमच्या मंडळाचे अध्यक्ष श्री संजय भाऊ गायकवाड यांनी सुद्धा या ठिकाणी प्रमुख पाहुण्याच्या पंक्तीमध्ये आपलं स्थान ग्रहण करावं. आत्मारामजी चौके, यवतमाळ. श्री नारायणजी गजबे, वर्धा, केंद्रीय कोर कमिटी आदिवासी सदस्य यांनी सुद्धा प्रमुख पाहुण्याच्या पंक्तीमध्ये विराजमान व्हावं. आपण त्यांचं टाळ्यांनी स्वागत करावं. सामाजिक कार्यकर्ते, नेहमीच समाजासाठी अग्रेसर असणारे, ग्रामीण भागातून नेतृत्व करणारे आमचे अरुणजी बर्डे मोवाडा यांनी सुद्धा प्रमुख पाहुण्याचं स्थान ग्रहण करावं. अरुणभाऊ बर्डे. नेहमीच समाजासाठी आणि विद्यार्थ्यांना प्रोत्साहित करणारे चंद्रपूर येथून उपस्थित झालेले हरिदास भाऊ श्रीरामे यांनी सुद्धा प्रमुख पाहुण्याचे स्थान भूषण करावं. नेहमीच आमच्या या भद्रावती मंडळासाठी तत्परतेने कार्य करत असणारे आणि सेवेतील निवृत्त झालेले आमचे शंकररावजी गरमडे सर, मंडळाचे कार्याध्यक्ष यांनी सुद्धा या ठिकाणी आपलं स्थान ग्रहण करावं. शंकररावजी गरमडे गुरुजी. अरुणजी भरडे कृपया प्रमुख पाहुण्याच्या पंक्तीमध्ये विराजमान होतील. धामणगाव रेल्वे इथून उपस्थित झालेले श्री निनादजी अरुणराव जांभुळे यांनी सुद्धा प्रमुख पाहुण्याच्या पंक्तीमध्ये आपलं स्थान ग्रहण करावं. निनाद अरुणराव जांभुळे. तसेच वरोरा येथून या ठिकाणी उपस्थित झालेले माना जमात मंडळ वरोराचे उपाध्यक्ष श्री प्रकाशजी झाडे गुरुजी यांनी सुद्धा प्रमुखाचं स्थान ग्रहण करावं. नागपूर या ठिकाणाहून आता नुकतेच येत असणारे श्री चांदेकरजी या समाजासाठी नेहमीच अग्रेसर राहून तळपळीने काम करणारे यांनी सुद्धा या ठिकाणी प्रमुख पाहुण्याच्या पंक्तीमध्ये विराजमान व्हावं.
माना आदिम जमात मंडळ मुंबईचे कार्यकर्ते सदस्य असणारे श्री सुभाष भाऊ दडमल यांनी सुद्धा प्रमुख पाहुण्यांच्या पंक्तीमध्ये विराजमान व्हावं. या ठिकाणी पूर्ण भारतवर्षामधून उपस्थित झालेले आमचे समाज बांधव भगिनी यांनी सुद्धा आपापल्या स्थानावरती स्थानापन्न व्हावं. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष तथा उद्घाटक आणि प्रमुख पाहुणे यांना मी विनंती करतो की मा मानिका माता यांच्या फोटोचं पूजन व दीपप्रज्वलन करून या कार्यक्रमाची सुरुवात करतील. तसेच नागदेवता, घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सावित्रीबाई फुले, राजर्षी शाहू महाराज, संत गाडगे महाराज, तसेच या समाजासाठी अहोरात्र झटणारे स्वर्गीय व्यंकटराव गायकवाड, श्रीमती रेखाताई अनवते यांच्या फोटोचं पूजन व मालार्पण करतील.
नाही, त्याच्यावरतीच चढवायचं. थोडं मागं बघ, थोडं 2 मिनिटं.
माँ मानिका देवी की माँ मानिका देवी की घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की क्रांतीवीर बिरसा मुंडा की राजश्री छत्रपती शाहू महाराज की
जय. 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 जय.
मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी फोटोंचे पूजन होत आहे.
बोलो भगवान बिरसा मुंडा की
जय. क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले की
जय.
जे आमचे समाज बांधव बाहेर उभे असतील त्यांनी कृपया या कार्यक्रमस्थळी आपलं स्थान ग्रहण करावं.
एवढे सारे लोक आहे.
त्याचं कन्फ्युजन होऊन जाते का
माझ्याकडे कॅमेरा मोठा आहे म्हणून पूर्ण अँगल घेता तो. <laughs> सगळे होऊन जाते एकाच्यात.
ज्यांनी या देशासाठी दीनदलित गोरगरीब पीडितांसाठी आपलं जीवन वाहवलं असे सर्व या ठिकाणचे जे काही फोटो आहे आपले, त्यांचं या ठिकाणी श्रद्धेने आणि भावनेने सर्व मान्यवर मंडळींच्या हस्ते मालार्पण करून त्या ठिकाणी त्यांचं पूजन करण्यात येत आहे. बाहेरगावून आलेल्या मंडळीचं या ठिकाणी सहर्ष स्वागत. जे समाज बांधव बाहेर उभे असतील त्यांनी कृपया या ठिकाणी प्रवेश घ्यावा. त्यांनी पुष्पमाला अर्पण करून या ठिकाणी त्यांचं पूजन करण्यात येत आहे. या कार्यक्रमाचे उद्घाटक आदरणीय रामदासजी हनवते, राजनांदगाव, छत्तीसगड यांनी दीप प्रज्वलन करून या ठिकाणचं उद्घाटन समारंभ कार करताय. सर्वांनी या ठिकाणी टाळ्या द्याव्या. या मंडळाचे अध्यक्ष संजय भाऊ गायकवाड यांनी सुद्धा या ठिकाणी आपला जो काही वेळ आहे त्या सुंदरशा सोहळ्यासाठी पूर्ण वेळ दिला आणि हा सुंदरसा सोहळा आपण सगळ्यांच्या साक्षीने घडवून आणला. या ठिकाणी माना जमात वधूवर सूचक मंडळ भद्रावतीद्वारा सर्व उपस्थित पाहुण्यांचं, समाज बांधवांचं आदरपूर्वक स्वागत करतोय.
वर्धा येथून आलेले श्री नारायणजी गजबे यांनी सुद्धा मा मालिका देवीच्या फोटोला मालार्पण केलेलं आहे. मी सर्व मान्यवरांना विनंती करेल की त्यांनी मंचावर यावं.
सर, इथे ठेवून द्या प्रसाद थोडा. ठेवून द्या इकडे. जा. प्रत्येक फोटोला ठेवून द्या.
आमच्या मंडळाचे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित राहतील आणि ते पाहुणे मंडळी त्यांचं त्या ठिकाणी आदर सत्कार करतील. श्री नेताजी सावसाकडे ब्रह्मपुरी इथून या ठिकाणी उपस्थित झाले, त्यांनी सुद्धा कृपया पाहुण्याच्या पंक्तीमध्ये विराजमान व्हावं. नेताजी सावसाकडे ब्रह्मपुरी. मान्यवरांचं स्वागत सत्कार करणे हे आपलं परमकर्तव्य आहे. त्यामुळे मी या ठिकाणी मान्यवरांचं स्वागताला सुरुवात करतो आहे. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माना आदिम जमात मंडळ मुंबईचे माजी जिल्हा अध्यक्ष सामाजिक कार्यकर्ते श्री देवदासजी जांभुळे सर यांचं स्वागत डॉक्टर दत्ता नन्नावरे पुष्पमाला देऊन करतील असे मी त्याला सूचित करतोय. पुष्पगुच्छ देऊन या ठिकाणी त्यांचं मनपूर्वक स्वागत. सर्व पाहुणे मंडळींचं स्वागत करायचं आहे. सर्व टाळ्या द्याव्या. श्री रामदासजी हनवते राजनांदगाव छत्तीसगड यांचं स्वागत राजू जीवतोडे पुष्पगुच्छ देऊन करतील. राजू जीवतोडे. आपण टाळ्यांनी त्यांचं स्वागत करायचं. या मंडळाचे अध्यक्ष संजय भाऊ गायकवाड यांचं स्वागत कालिदासजी सावसाकडे पुष्पगुच्छ देऊन करतील. श्री नारायणजी गजबे वर्धा यांचं स्वागत अमोल हनवते पुष्पगुच्छ देऊन करतील. नारायणजी गजबे वर्धा.
मंचावर उपस्थित अरुणभाऊ बर्डे मोवाडा यांचं स्वागत लिमेश दिवतोडे पुष्पगुच्छ देऊन करतील. आमचे सामाजिक कार्यकर्ते चंद्रपूर स्थित श्री हरिदासजी श्रीरामे यांचं स्वागत शामरावजी दांडेकर पुष्पगुच्छ देऊन करतील. शामरावजी दांडेकर. मंडळाचे कार्याध्यक्ष श्री शंकररावजी गरमडे सर यांचं स्वागत देवा श्रीरामे पुष्पगुच्छ देऊन करेल. देवा श्रीरामे गरमडे सरांचं स्वागत करेल. धामणगाव रेल्वे या ठिकाणाहून उपस्थित झालेले आमचे मित्र निनादजी अरुणराव जांभुळे यांचं स्वागत धारणे सर करतील, रूपचंद धारणे सर. श्री प्रकाशजी झाडे सर वरोरा यांचं स्वागत आमच्या मंडळाचे सदस्य तथा माजी नायब तहसीलदार कान्हाजी दडमल पुष्पगुच्छ देऊन करतील. आणि नेहमीच समाजाच्या कामासाठी धावून येणारे आमचे अरविंद भाऊ सामदेकर नागपूर यांचं स्वागत एकनाथरावजी रांडे सर पुष्पगुच्छ देऊन करतील. मुंबई मंडळाचे कार्यकर्ते सुभाषभाऊ दडमल यांचं स्वागत बंडूजी हनवते सर पुष्पगुच्छ देऊन करतील. सुभाषभाऊ दडमल माना आदिम जमात मंडळ मुंबई साठी नेहमीच कार्यरत असणारे. नेताजी सावसाकडे ब्रह्मपुरी यांचं स्वागत सुचिता संजय गायकवाड हे पुष्पगुच्छ देऊन करतील. सुभाष आपला नेताजी सावसाकडे ब्रह्मपुरी, सौ सुचिता संजय गायकवाड.
या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित झालेले नारायणराव जांभुळे साहेब यांनी कृपया मंचावर येऊन प्रमुख पाहुण्याचं स्थान ग्रहण करावं. नारायणराव जांभुळे. प्रमुख पाहुण्याच्या पंक्तीत विराजमान झालेले सर्व कार्यकर्ते, सामाजिक ऋण फेडणारे आमचे सर्व समाज बांधव, आजच्या कार्यक्रमाचे उद्घाटक सदारामजी हनवते राजनांदगाव यांचं स्वागत सौभाग्यवती कविताताई हनवते मॅडम हे पुष्पगुच्छ देऊन करतील. सदाराम हनवते राजनांदगाव. आपल्याकडे छत्तीसगड, पूर्ण भारत वर्षामध्ये जिथे आपला समाज स्थायिक झालेला आहे त्या ठिकाणाहून पाहुणे मंडळी येत असतात. याही वर्षी या आपल्या ठिकाणी राजनांदगाव छत्तीसगडमधून सदारामजी हनवते साहेब उपस्थित झालेले आहे. त्यांचं जोरदार टाळ्यांनी स्वागत करायचं आहे. त्याचप्रमाणे नारायणजी गजबे यांचं स्वागत सुनील नन्नावरे पुष्पगुच्छ देऊन करतील. नारायणजी गजबे आदिवासी समाजासाठी नेहमी कार्यरत असणारे केंद्रीय कोर कमिटी आदिवासी विभाग ते सदस्य त्यांचे. या ठिकाणी उपस्थित सर्व समाज बांधव, बंधू भगिनी, माता पिता यांचं मी शब्द सुमनाने मनपूर्वक स्वागत करतोय. आणि आपल्यामध्ये राहून काम करणारे, नेहमी समाजासाठी धावून येणारे, परंतु जे आज आपल्यामध्ये हयात नाहीत, पण ज्यांनी ज्यांनी समाजासाठी जे काही दायित्व स्वीकारलं आपल्यामधून निघून गेले, परंतु त्यांचं अंतःकरणामध्ये आपलं स्थान ठेवलेलं आहे. असे जे काही या 2023मध्ये ते मरण पावले, मृत्यू झाला त्यांचा, त्यांना सुद्धा भाव श्रद्धांजली अर्पण करणे हे आपलं कर्तव्य आहे. तेव्हा मी सर्व मान्यवर मंडळी तसेच उपस्थित समाज बंधू भगिनींना विनंती करेल, 2 मिनिटाची मौन श्रद्धांजली त्यांच्यासाठी आपल्याला अर्पण करायची आहे. तेव्हा सर्वांनी आपल्या जागेवरती उभं राहायचं आहे. स्वर्गीय सुमनताई नीलकंठ शेंडे, स्वर्गीय गणपतराव जांभुडे भद्रावती, स्वर्गीय तानीबाई श्रीरामे चोरा, स्वर्गीय मनीष श्रीरामे, स्वर्गीय विठ्ठलराव जांभुडे, स्वर्गीय विकास वाकडे सर, स्वर्गीय दादाजी दनमल, स्वर्गीय रतिराम चौधरी हे आपल्यामधून निघून गेले, परंतु कुठल्या तरी कार्यातून त्यांना आपलं स्थान या मंडळामध्ये ठेवलेलं आहे. तेव्हा 2 मिनिटाची मौन श्रद्धांजली आपण त्यासाठी अर्पण करूया. एक साथ सावधान.
मौन श्रद्धांजली के लिए तयार. ओम शांती शांती शांती. सर्वांनी आपल्या आपल्या जागेवरती स्थानापन्न व्हावं. आजच्या या वर्षीच्या या सोहळ्याचं वधूवर परिचय मेळावा व गुणवंत विद्यार्थी सत्कार समारंभाचं प्रास्ताविक भाषण श्री बंडूजी हनवते सर या मंडळाचे सल्लागार या ठिकाणी प्रास्ताविक करतील असं मी त्यांना सूचित करतोय.
आज माना जमात वधूवर सूचक मंडळ भद्रावती द्वारा आयोजित माना जमात वधूवर परिचय मेळावा आणि गुणवंत विद्यार्थी सत्कार समारंभ आज दिनांक 28 जानेवारी 2024ला या मानिका देवीच्या परिसरामध्ये आयोजित केलेला आहे. सर्वप्रथम मानिका माता आणि समोर जे थोर व्यक्तींचे जे प्रतिमा ठेवलेले आहेत त्या सर्व प्रतिमांना मी प्रथम अभिवादन करतो. आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय जांभोळे सर, उद्घाटक सन्माननीय सदारामजी हनवते राजनांदगाव, या व्यासपीठावर प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असलेले आत्मारामजी चौके, श्री संजयजी गायकवाड या मंडळाचे अध्यक्ष, श्री नारायणजी गजबे, श्री अरुणजी बर्डे मोवाळा, श्री हरिदासजी शिरामे चंद्रपूर, श्री शंकरराव गरमडे, श्री निनाद अरुणजी जांभोळे, श्री प्रकाशजी जाडे, श्री अरविंदजी सांदेकर, दडमाले साहेब मुंबई आणि या व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर, या कार्यक्रमाला उपस्थित असलेले सर्व समाज बांधव आणि बंधू आणि भगिनींनो, भद्रावती या ऐतिहासिक नगरीमध्ये सतत 28 वर्ष हा वधूवर परिचय मेळाव्यांचं जे आयोजन सुरू आहे, या भद्रावतीमध्ये असे अनेक कार्यक्रम होतात की ते सातत्यानं टिकणारी आहे. यामध्ये आमचे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या पुण्यतिथीचा कार्यक्रम 25 वर्ष झाले त्यांना, त्यांच्याही पेक्षा जास्त झालेले आहे, तो एक कार्यक्रम चालू आहे. त्यानंतर भद्रावती या ऐतिहासिक नगरीमध्ये जिगूजी महाराज म्हणून आहेत, त्यांचाही कार्यक्रम सातत्यानं हा चालू असतो. आणि हा आमचा तिसरा कार्यक्रम आहे, हा तिसरा हा आपला माना समाजाचा आहे की सतत 28 वर्ष हा कार्यक्रम सुरू आहे. भद्रावती या शहरामध्ये अनेक कार्यक्रम झाले असतील, वधूवर परिचय मेळावे झाले असतील अनेक समाजांचे, पण सातत्यानं ते टिकलेच नाही. आणि म्हणून आमच्या या भद्रावती ऐतिहासिक नगरीमध्ये सातत्याने टिकणारे हे 3 कार्यक्रम आहे, त्यामध्ये आपल्या समाजाचा वधूवर परिचय मेळावा हे आपणा सर्वांसाठी सन्मानाची एक बाब आहे. आता या मंडळाची स्थापना आमच्या स्वर्गीय व्यंकटराव गायकवाड यांनी केलेली आहे आणि त्यांच्या या अथक परिश्रमातून त्यांच्या मागे आज जरी ते आज आपल्या ध्यात नाही, पण त्याच्या मागे जे कार्यकर्ते तयार झाले, या सर्व कार्यकर्त्यांनी हा कार्यक्रम टिकवून ठेवलेला आहे. जेव्हा व्यंकटराव गायकवाड हे कार्य करत होते तेव्हा मंडळाचे आम्ही कार्यकर्ते हे तरुण होतो, आता आम्ही रिटायर झालो आहोत. परंतु आता जी नवी तरुण मंडळी आहे त्यांनी हे कार्य हातात घेतलेलं आहे आणि म्हणून मी अशी आशा करतो की या मंडळाच्या पुढील वाटचालीमध्ये नक्कीच 50 वर्ष हा कार्यक्रम पुढे टिकणार आहे याची ग्वाही मला आहे. मित्रांनो, या मंडळाचा जो मुख्य उद्देश होता आणि आहे तो मुख्य उद्देश समाजाला एकत्र आणणे. या मेळाव्याच्या निमित्तानं सर्व समाज एकत्र आला पाहिजे, भेटीगाठी झाल्या पाहिजे.
समाज एकत्र आणणे, समाजाला संघटित ठेवणे हा एक आमचा एक मुख्य हेतू. सोबतच समाजामध्ये जे आज आपल्या या कार्यक्रमाचं स्वरूप माहीत आहे, वधूवर परिचय मेळावा, लग्न जोडणं हे खूप.